का आत्तापर्यंत ह्या प्लॉटनं कमसे कम 3300 ते 3400 कॅरेट मला मी आत्तापर्यंत उतरवला. सरासरी आम्हाला बाजार 450च्या पासून पुढं भेटायला सुरुवात झाली. एवढा आम्हाला रिझल्ट एवढा भारी यायले का तो अजून प्लॉट एवढा हिरवागार आहे. कारण आत्तापर्यंत मी जेवढे आत्तापर्यंत जी लागवड करत होतो तोपर्यंत मला कधी एवढा प्लॉट माझ्या डोक्या इतका कधीच प्लॉट पाहायला भेटला नाही मला. सगळ्यात जास्त पांढऱ्या माशीवर आणि मुळीवर जास्त काम हे केलं. तर आत्तापर्यंत ह्या प्लॉटमध्ये आम्हाला कमसे कम 14 ते 15 लाखापर्यंत त्यांनी उत्पन्न काढून दिलेलं आहे. त्याच्यापर्यंत टोमॅटोचे प्लॉट आजपर्यंत माझ्याच्यानं एवढे प्लॉट कधीच उचलला गेला नव्हता, एवढा प्लॉट त्यांनी मला जमून दिला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत सुगाव या ठिकाणी प्रगतशील शेतकरी संतोष नारायण देशमुख यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवरती. साधारण मार्च महिन्यामध्ये संतोष शेठ यांचे बंधू तेजस यांनी टोमॅटोची लागवड करण्याचं ठरवलं. तर साधारण 12 मार्चच्या दरम्यान त्यांनी टोमॅटोची लागवड करण्याचं ठरवलं. तर याच्यामध्ये टोमॅटोची लागवड करत असताना त्यांनी व्हरायटीचा विचार केला. यामध्ये व्हरायटी कोणती निवडावी किंवा अजूनही आपल्याला ह्या टेम्परेचरमध्ये कोणती व्हरायटी चांगल्या पद्धतीने ॲव्हरेज देईल आणि ह्या टेम्परेचरला टिकेल, ह्या सर्वांचा अभ्यास करून त्यांनी आजच्या मितीला टोमॅटोमध्ये एक ह्या आत्ताच्या सध्याच्या ज्या मार्च, एप्रिल, मे जो होता त्याच्यामध्ये साधारण टेम्परेचर 39, 40, 41 अंश सेल्सिअसपर्यंत जाताना आपल्याला दिसलं. आणि ह्या टेम्परेचरमध्ये त्यांनी एक उच्चांक गाठला असा की साधारणतः एक आत्तापर्यंत 3300 कॅरेट काढण्याचा विक्रम त्यांनी केलेला आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच का एवढं टेम्परेचर असताना देखीलही एवढे कॅरेट्स गेलेत आणि अजूनही 20 ते 25% माल अजूनही शिल्लक आहे. आपण बघतो शेंड्यालाही जर बघितलं तर अजूनही उत्तम साईज आपल्याला झालेली दिसते. हे त्यांनी साधलं कसं आणि उत्कृष्ट नियोजन केलं कसं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
मी तेजस देशमुख. मी टोमॅटो लागवड करायची ठरवली. मी माझ्या बंधूंनी टोमॅटो लागवड करायची ठरवल्यानंतर कोणती जात निवडावी हा मोठा प्रश्न होता. कारण एवढ्या हीटमध्ये कोणता प्लॉट आपल्याला एवढा हे करून देऊ शकतो, माल देऊ शकतो किंवा वाढू पण शकतो. मग हे गीते साहेब आहे यांच्या संग चर्चा केली आम्ही. त्यांनी आम्हाला मार्गदर्शन व्यवस्थित केलं. त्यांनी आम्हाला अथर्व टोमॅटो प्लॉटची लागवड करायला सांगितली. मग त्याच्यावर त्यांनी बेन्सल ढोस म्हणा, बेन्सल ढोस पण एकदम व्यवस्थित दिला. मग त्याच्यावर त्यांनी ज्यावेळेस लागवड केली लागवड केल्यापासून ते दर 4 दिवसाला व्हिजिटला आपल्या प्लॉटवर येत होते. बरं, आल्यानंतर बारीक सारीक पाहायचे, बरं काय प्रॉब्लेम आला काय नाही हे सगळं आम्हाला स्पष्टीकरून एकदम उलगाडून सांगायचे का बाबा आपल्याला हे करायचं आहे. बरं, त्यांनी कोणती गोष्ट सांगितली ती वेळेवर आपण केलेली आहे. बरं, करीत असताना त्यांचे बरेचसे अनुभवसुद्धा आपल्याला आले. त्यांनी सगळ्यात जास्त पांढऱ्या माशीवर आणि मुळीवर जास्त काम हे केलं. आम्हाला सगळ्यात जास्त त्यांनी मुळीतून जे आपल्याला मुळी वाढवायसाठी ह्युमिक आसन, परत कॅल्शियम आसन यासारखे चांगले भरपूर चांगले चांगले प्रॉडक्ट त्यांनी आपल्याला ह्या प्लॉटमध्ये वापरायला दिले. मग त्याचाच आज आम्ही बघतो एवढा आम्हाला रिझल्ट एवढा भारी यायले का तो अजून प्लॉट एवढा हिरवागार आहे आणि फुटो एकदम भारी एकदम व्यवस्थित निघू राहिले. त्याच्यामुळं मी तर म्हणू शकतो, कारण आत्तापर्यंत मी जेवढे आत्तापर्यंत जी लागवड करत होतो तोपर्यंत मला कधी एवढा प्लॉट माझ्या डोक्या इतका कधीच प्लॉट पाहायला भेटला नाही मला. त्यांचं मार्गदर्शन एवढं मोलाचं ठरलं आम्हाला का आत्तापर्यंत ह्या प्लॉटनं कमसे कम 3300 ते 3400 कॅरेट मला मी आत्तापर्यंत उतरवला. सरासरी आम्हाला बाजार 450च्या पासून पुढं भेटायला सुरुवात झाली. तर आत्तापर्यंत ह्या प्लॉटमध्ये आम्हाला कमसे कम 14 ते 15 लाखापर्यंत त्यांनी उत्पन्न काढून दिलेलं आहे. त्याच्यामुळं मी तर प्रत्येक शेतकऱ्याला सांगू इच्छितो का त्यांनी टोमॅटोच्या प्लॉटमध्ये गीते साहेबांचं खरंच मनापासून त्यांनी मार्गदर्शन घ्यावं. कारण आत्तापर्यंत टोमॅटोचे प्लॉट आजपर्यंत माझ्याच्यानं एवढे प्लॉट कधीच उचलला गेला नव्हता, एवढा प्लॉट त्यांनी मला जमून दिला.
शेतकरी मित्रांना माझं सांगणं आहे, आपण पिकाची लागवड करत असताना योग्य मल्चिंग निवडणं हा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. कारण ह्या आत्ताच्या एवढ्या टेम्परेचरच्या परिस्थितीमध्ये उत्तुंग चांगल्या प्रकारचा मल्चिंग जर आपल्याला जर मिळाला नाही तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला बघायला मिळतात. मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण चांगला मल्चिंग कसा निवडावा. जर आपण एक साध्या मल्चिंगचा एक पेपरचा तुकडा आपण घ्यायचा आणि तो सूर्यप्रकाशामध्ये धरायचा. जर आपल्याला सूर्यप्रकाश जर आरपार जर आपल्याला येत जर दिसला त्यातून, तर आपण तो मल्चिंग रिजेक्ट करायचा, कारण तो मल्चिंग आपल्याला पिकासाठी लागवडीसाठी योग्य नाही. अशा पद्धतीने कसं आहे, आपण जो मल्चिंग पेपर वापरतो तो मल्चिंग पेपरमधनं सूर्यप्रकाश हा आतमध्ये आला नाही पाहिजे. बऱ्याचशा गोष्टी आहे. आणि आपण मल्चिंग पेपर जो वापरायचा आहे तर जे अशी जी आपल्याला दर्जेदार उत्पादनं वापरायची आहे, चांगली स्रोत असणारी, चांगली स्रोत देणारी जी उत्पादनं देणारी कंपनी आहेत, आपण अशा लोकांची उत्पादनं वापरणं गरजेचं आहे. तर आपण येणाऱ्या कालावधीमध्ये आपण टिकू शकतो. आम्ही ह्या प्लॉटमध्ये ऑब्झर्व केलं, आम्ही संकुल कंपनीचा स्टँडर्ड मल्चिंग वापरला आणि त्याचे फायदे आपल्याला चांगल्या पद्धतीनं जाणवले.
ओरिजिनल पहिल्यांदा एक बंडल साधा मल्चिंग आणला होता, 25 मायकॉनचाच होता, पण तो मल्चिंग एकदम खराब निघाला. तर मग यांच्या गीते साहेबांसंग चर्चा केली, तर त्यांनी आम्हाला सांगितलं का तुम्ही संकुलचा ओरिजिनल 25 मायकॉनचा मल्चिंग पेपर भेटतो, तुम्ही तो घेऊन या, तो एकदा तो टाकून बघा आणि त्याच्यापासून तुम्हाला मिळणारे फायदे मग तुम्ही मला सांगा. तर खरंच मल्चिंगचा एकदम रिझल्ट पण एकदम भारी आलेला आहे. आणि मल्चिंग पेपर, संकुलचा मल्चिंग पेपर असा का त्याच्यामुळं झाडसुद्धा डॅमेज नाही झालं.
भारतात अशा फार थोड्या कंपन्या आहेत का ज्या ओरिजिनल पॅरामीटर वापरून मल्चिंग पेपर बनवतात, नाही तर याच्यामध्ये कुणीही चांगल्या प्रकारचा मल्चिंग देण्याचा एवढा प्रयत्न करत नाही. हा झाला पहिला टप्पा आपला पिकाची लागवड करत असताना खत व्यवस्थापन झाल्यानंतर मल्चिंग चांगल्या प्रकारचा कसा वापरावा हा एक आपल्या उत्पादन वाढीमध्ये परिणाम ठरणारा फार मोठा घटक आहे. याचा शेतकऱ्यांनी आवर्जून विचार करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये मी बेसल डोसमध्ये थोडीशी माहिती देऊ शकतो की आपण याच्यामध्ये बेसल डोसमध्ये लागवड करत असताना NPK balance करावा. NPK सोबत सेकंडरी न्यूट्रन्स असेल, मायक्रो न्यूट्रन्स असेल, त्याच्यासोबत फर्टिस कंपनीचा अतिशय उत्तम असा मायक्रोरायझा ॲक्टिन नावाने मिळतो. एन्झाईम गटातला मायक्रोरायझा आहे. अतिशय उत्तम असं कंटेंट मायक्रोरायझाचं आपल्याला फर्टिस कंपनीकडून मिळतं. ते देखील आपण बेसल डोसमध्ये वापरावं आणि एक न्यूट्रिशन बॅलन्स करावं आणि त्याच्यानंतर चांगला मल्चिंग पेपर वापरून प्लांटेशन करावं. ह्या झाली आपली पहिली प्रोव्हिजन. आणि त्याच्यानंतर पुढं आपण जाऊयात. प्लांटेशन झाल्यानंतर 6व्या 7व्या दिवसानंतर एक पिकाच्या वाढीवर परिणाम करणारा फार महत्त्वाचा घटक मी तुम्हाला सांगणार आहे की पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापन ही अशी गोष्ट आहे का पिकाच्या वाढीवर फार मोठे परिणाम करत असते. कारण आपली लागवड झाल्यानंतर आपण बेड भिजवल्यानंतर पाणी किती द्यायचं, कशा प्रमाणात दिलं पाहिजे, हे अंदाज आपल्याला जर आला नाही तर 15 ते 20 दिवस आपला प्लॉट ग्रोथ करत नाही. जेणेकरून आपण लागवड झाल्यानंतर पाणी त्याला योग्य प्रमाणामध्ये दिलं गेलं पाहिजे. साधारणतः पहिले 20 दिवस पाण्याचं प्रमाण अतिशय कमी मापामध्ये असलं पाहिजे. त्यामुळे काय होतं, झाडाची ग्रोथ होण्यास मदत होती, कारण झाड छोटं असतं आणि काही काही लोकांना याच्या पाण्याविषयी अज्ञान असल्यामुळं पाणी भरपूर प्रमाणात दिलं जातं. पाणी भरपूर प्रमाणात दिल्यामुळं होतं काय की झाड ग्रोथ करत नाही, कंटिन्यू ओल खाली राहते. त्याच्यामुळं पाण्यावर सुद्धा आपण पहिले 20 दिवस लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. 20 दिवसानंतरची परिस्थिती सांगतो. 20 ते 25 दिवसानंतरची परिस्थिती अशी होती का आपली मुळी झाडाची जी सावली आहे सावलीच्या कक्षेच्या बाहेर यायला सुरुवात होते. पाणी देण्याचा आपण विचार कसा केला पाहिजे, साधी गोष्ट मी तुम्हाला सांगतो. आपलं हे जे झाड आहे, हे झाड असताना आपण हे झाडाच्या सावलीची कक्षा किती आहे गोल, आणि मग आपण त्याचा अभ्यास करत असताना झाडाची जी कक्षा आहे त्या कक्षेमध्ये आपल्या झाडाची मुळं असतात आणि मग आपण पाणी देताना विचार केला पाहिजे की त्या कक्षेमध्येच पाणी दिलं गेलं पाहिजे का, जेणेकरून आपल्या झाडाला मुळीपर्यंत पाणी पोचेल.
साधारणतः 25-30 दिवसानंतर आपल्याला फुल लागण्याची परिस्थिती तयार होते. 35 दिवसानंतर झाडाला फुलांचा पंजा तयार व्हायला सुरुवात होते. मग जो पंजा तयार झाल्यानंतर आपण पाण्याचं उत्तम नियोजन करणं फार महत्त्वाचं असतं. आपण पाणी व्यवस्थापनावर जर काम केलं तर आपलं एकही फुल ड्रॉप होणार नाही. आणि तुम्हाला मी चॅलेंज सांगतो, तुम्ही तेजस भाऊला विचारा कधी देखील का 25 एप्रिल 30 एप्रिलच्या दरम्यान आमचं एकही देखील फुल ड्रॉप झालं नाही. आम्हाला जेवढं फ्लावरिंग खोडामध्ये होतं तेवढं टोटली आमचं सगळं सेट झालं. जे म्हणजे याचं कारण असं होतं का आम्ही पाण्यावर उत्तम काम केलं. पिकामध्ये 2 ते 3 गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. तुम्ही पिकाच्या मुळीवर उत्तम काम करा, त्याच्यानंतर पाणी व्यवस्थापनावर काम करा. पाणी व्यवस्थापन कसं आहे, पाणी व्यवस्थापन तुमच्या हवामान बदलावर पण फार महत्त्वाचं आहे, पिकाच्या वाढीच्या गोष्टीवर पण फार महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टींचा जर अभ्यास बेसिक जर आपण जर केला तर पुढे जे आपले परिणाम आहेत, होणारे दुष्परिणाम आपल्याला टाळता येतात. म्हणजे एवढ्या टेम्परेचरमध्ये देखील आम्ही 39 ते 40 अंश सेल्सिअसमध्ये ह्या झाडाचं एकही फुल ड्रॉप होऊ दिलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही आवर्जून सांगतो याच्यामध्ये तुम्हाला सांगतो मित्रांनो, या नाटको कंपनी फार्माची अतिशय उत्तम कंपनी आहे. फार्माची कंपनी जी नाटको, त्यांचे जे काही दर्जेदार उत्पन्न आहे, नॅटहॉल सारखे उत्पादन आहे. तुम्ही एक तिचे 7व्या 8व्या दिवशी जर ड्रिंचिंग केली तर तुम्हाला कुठेही नॅटहॉल सारखा एवढा सुंदर प्रोडक्ट आहे, तुम्हाला लीप मायनर कुठेही जाणवणार नाही आणि झाडाची मुळी अतिशय सुंदर ग्रो केलेली आपल्याला दिसते. हे आमचे आलेले आम्हाला अनुभव आहेत. जेणेकरून याचा सांगण्याचा उद्देश असा आहे की आपण जी पिकाच्या वाढीसाठी किंवा कीटकनाशकं असेल, बुरशीनाशकं असेल, आपण जी उत्पादनं जी वापरतो ती अतिशय योग्य पद्धतीनं चांगल्या कंपन्यांची जर आपण जर वापरली गेली तर आपल्याला याच्यामध्ये काहीही तोटे आपले दिसत नाही, उलटा फायदाच झालेला दिसतो. तुम्हाला खत व्यवस्थापनमध्ये जर आलो तर खत व्यवस्थापनमध्ये चांगल्या चांगल्या कंपन्यांचा वापर आपला होणं फार महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये फर्टिस इंडिया प्रायव्हेट लिमिटेड सारख्या फर्टिलायझरमध्ये कंपन्या आहेत, उत्कृष्ट अशा तुमच्या लो pHला काम करणारे आहेत, तुमचा एकही खताचा दाणा वाया जात नाही असे ग्रोथ करणारे फर्टिलायझर आहेत. असे फर्टिलायझर जर आपण जर वापरले गेले तर आपल्याला पिकाची उत्तमच ग्रोथ होते, हे आपल्याला ह्या प्लॉटमधून सिद्ध होतं. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर पिकाच्या पहिल्या वाढीसाठी यांची फर्टिस कंपनीची 1144 11 ग्रेड आहे, ही पहिल्या 15-20 दिवस दिली. सेकंडला तुम्ही 20-17-17 ग्रेड आहे, जी ब्रँचिंग फुटत असते त्या पिरियडमध्ये दिली तर उत्तम असं ग्रोथ होते. 645 6ची जी ग्रेड आहे फुल निघण्यासाठी उत्तम असं काम ही 645 6ची ग्रेड करते. अशा फर्टिस इंडिया कंपनीचे खूप अशी सुंदर सुंदर अशी उत्पादनं आपल्याला पाहावयास मिळत. म्हणजे जेणेकरून म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे का उष्णता रोधक, टेम्परेचरला रोधक म्हणून काम करणारी ही उत्पादनं आहेत. म्हणजे आपण अशा उत्पादनांकडे वळलं पाहिजे. केमिकलचाही वापर फार कमी प्रमाणात केला पाहिजे. ऑर्गॅनिकचे काही अशी सांगड घालून आपण चांगल्या पिकांचं चांगलं पीक येण्यासाठी आपण अशा उत्पादनांचा वापर करणं महत्त्वाचं आहे. कमी आजपर्यंत आम्ही ह्या प्लॉटमध्ये 3300 ते 3400 जाळ्यांपर्यंत जाऊन पोहोचलो. 1.5 एकरचा प्लॉट आहे हा, 1.5 एकरचा प्लॉट आहे. साधारणतः 12,000 रोपं बसवली, 4.5 बाय 1.5 वर आम्ही झिकझॅक पद्धतीनं लागवड केली याची. 12,000 रोप आहे, पण 12,000 रोपांमध्ये ह्या एवढ्या टेम्परेचरमध्ये आम्ही 3300-3400 कॅरेटपर्यंत जाणं इझी नव्हतं. ती जर परिस्थिती पाहिली तर फार बिकट होती. आणि आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये जर तुम्ही जर पाहिलं तर सगळीकडे परिस्थिती अशीच होती की प्लॉट सेटिंग होत नव्हते, व्हायरस प्रचंड प्रमाणात होत होता, सफेद माशीनं फार मोठ्या प्रमाणावर धुमाकूळ घातलेला होता. हे सगळं कव्हर ठेवणं म्हणजे ही फार मोठी तारेवरची कसरत होती. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्याचं योगदान पण फार महत्त्वाचं असतं. तेजस भाऊंचं याच्यामध्ये योगदान फार महत्त्वाचं आहे. मी का सांगू इच्छितो, हा असा शेतकरी आहे का जेणेकरून प्लांटेशन झाल्यापासून, प्लांटेशन झाल्याची गोष्ट अगोदरपासूनच सांगतो की बेसल डोसपासून तर प्लांटेशन झाल्यानंतरही काय परिस्थिती दिवसाआड आपल्या पिकामध्ये काय होतंय बदल, हा आम्हाला कंटिन्यू आम्हाला फोन करून सांगत होते. जेणेकरून एक दिवस जरी झाला तरी दुसऱ्या दिवशी आम्हाला सांगितलं त्यांनी का पिकामध्ये काय बदल घडतोय, काय नाही काय नाही. ते जाणीवपूर्वक सांगत होते का तुम्हाला यायला जमेल का, तुम्ही या बुवा. आम्ही तरी आमचा घरचा प्लॉट आम्ही चौथ्या दिवशी इथे व्हिजिट करत होतो, कारण आम्हाला ही अपेक्षा अशीच आहे की हा आमचा प्लॉट समजून याच्या दर्जेदार उत्पन्न निघालं पाहिजे. आता 3300-3400 कॅरेट गेले त्याचे. अजूनही याच्यात जर आपण अभ्यासलं ना तर 1000 तर जाळी नेट जाणार आहे. तुम्हाला सांगतो, तुम्ही जर पाहिलं हे प्रदीप भाऊ तर नेट आहे ना, हे जे बघितलं ना, हे जे सेटिंग जर झालं ना आपल्याला चांगल्या पद्धतीने अजून 1000 कॅरेट तर आपल्याला नेट जाणार आहे याच्यामध्ये. म्हणजे आपण 4000 42,000 म्हणजे सॉरी 4000 ते 4500 पर्यंत जाऊ शकतो असा आमचा तरी अंदाज आहे याच्यामध्ये. मला शेतकरी मित्रांना याच्यातून एवढंच सांगणं आहे का कोरोनापासून शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. कोरोनानंतर काही वर्षभर पिकाला बाजार मिळाले असेल, त्याच्यानंतर परत टोमॅटो पिकातला शेतकरी अडीअडचणीत सापडला. परंतु आपण काय टोमॅटोच्या बाबतीत मागे हटत नाही, आपण करतच असतो. परंतु आपण एवढ्या सगळ्या गोष्टीवर खर्च करत असताना मला सांगणं एवढंच आहे की आपण योग्य गोष्टींची सांगड घाला, जेणेकरून आपल्याला फायदा कसा होईल, वेगवेगळ्या गोष्टींची माहिती कशी घेता येईल आणि मगच त्या याच्यावरती काम करा.
कारण मी आत्तापर्यंत जे अनुभवलं आहे तेच तुम्हाला सांगतो. कारण इथून मागं प्लॉट करत होतो, कधी एवढे प्लॉट जमले नाही आणि भयंकर खर्च करूनसुद्धा प्लॉट एवढे जमले नाही. आता प्लॉटला खर्च पण लिमिटेड आहे आणि प्लॉट पाहिजे तसा आहे. त्याच्यामुळं मी प्रत्येक शेतकऱ्याला सांगू शकतो का बुवा टोमॅटो प्लॉट कोणतं पीक करायच्या आधी का तुम्ही एकदा यांचा गीतेन साहेबांचा सल्ला घ्या. का टोमॅटो पीक असेल किंवा कोणतं पीक करायचं असेल त्याचं योग्य मार्गदर्शन, पाणी असं पाण्याचं असेल किंवा कशाचं असेल, योग्य मार्गदर्शनाचा सल्ला जर घ्यायचा असेल तर व्यंकटेश ऍग्रो मॉल मालक गीते साहेब यांच्याकडून तुम्ही योग्य मार्गदर्शन मिळू शकतात.